जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं, पण मरावं कसं हे छत्रपती संभाजी महाराजांनी शिकवलं. छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा. हा देश शाहू फुले आंबेडकरांचा, त्यांना मानाचा मुजरा. आणि आधी लगीन कोंढाण्याचा आणि मग माझ्या रायबाचं असं म्हणून स्वतःच्या लेकराचं लग्न बाजूला ठेवून कोंढाण्याच्या मोहिमेवर जाणाऱ्या सुभेदार नरवीर तानाजी मालुसरेंना मानाचा मुजरा. जो इतिहास जो इतिहास तिथं सांगितला जातो ती कावळे बावळे खिंड, आणि त्या इतिहास त्या युद्धामध्ये जे धारातीर्थी पडले ते सरदार गोदाजी जगताप आणि जिवाजी सरकले यांना मानाचा मुजरा. या विचारमंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, व्याख्याते, शिवव्याख्याते, इतिहास अभ्यासक या सर्वांना विनम्र अभिवादन करून आणि आपण सगळे सरकले परिवार आणि इकडचे सांदोशीचे सगळे निवासी यांना अभिवादन करून काही शब्द फक्त सांगणार आहे. रयतेच्या स्वातंत्र्याची जेथे लिहिली गाथा, असाच राहो उन्नत आमचा रायगडचा माथा. ज्या रायगडवरती रयतेच्या स्वातंत्र्याची समरगाथा लिहिली त्या रायगडच्या कुशीत विसावलेलं हे सांदोशी गाव. इतिहास फार मोठा होता, अपरिचित होता, पण तो इतिहास लोकांपर्यंत आणण्याचं काम ज्यांनी केलं ते आमचे रामजी कदम साहेब असतील, संतोषजी असतील, व्याख्याते असतील आणि सांदोशीचे सगळे सरकले परिवार असेल. आपला इतिहास आपण जगाला सांगायचा नाही तर तो कुणी सांगायचा? आपला इतिहास जेव्हा आपण सांगतो, जेव्हा आत्मीयतेने सांगतो, तेव्हा त्या इतिहासाला एक वजन प्राप्त होतं. जगामध्ये सगळं दिखाऊ असतं, पण तो दिखाऊपणा थोडासा बाजूला ठेवून जेव्हा तो इतिहास आपण जगतो, जगाला सांगतो, तेव्हा तो इतिहास फार मोठा असतो आणि हेच आपल्याला करता आलं पाहिजे. आज या कार्यक्रमासाठी अनेक गावावरून लोक आलेले आहेत, मुंबईवरून, बऱ्याच लांब लांब ठिकाणावरून लोक आलेले आहेत. का तर त्यांना हा इतिहास त्यांच्या मनामध्ये रुजलेला आहे आणि खरंच खूप छान वाटतं, कारण सांदोशी गाव तर खूप आतमध्ये आहे. कुणाला असं वाटतं की आतमध्ये गाव आहे असं वाटणारही नाही. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून हे गाव लोकांना कळतं, पण तो इतिहास इथं घडलेला इतिहास फार मोठा इतिहास आहे. आणि जसं आता व्याख्याते म्हणाले की हा इतिहास आपल्याला इथं कळणार नाही, ज्या वेळेला आपण त्या खिंडीमध्ये जाऊ तिथं गेल्यानंतर आपल्याला ती प्रचिती येते. जसं आपण रायगडच्या मातीला स्पर्श केल्यानंतर आपल्याला एक प्रेरणा मिळते, ती प्रेरणा घेऊन आपण जगामध्ये जगत असतो, समाजामध्ये वावरत असतो. तशीच प्रेरणा आपण त्या मातीला स्पर्श केल्यानंतर, त्या खिंडीत गेल्यानंतर, ती खिंड बघितल्यानंतर, प्रत्यक्ष त्या ठिकाणानंतर गेल्यानंतर एक अंगावरती शारे येतात आणि मग वाटतं की काय घडलं असेल त्यावेळेला. तो इतिहास तो इतिहास जिवंत झाला पाहिजे, जनसामान्यापर्यंत पोहोचला पाहिजे. इतिहास फार मोठा आहे, पण आपला इतिहास ज्या पद्धतीने लपवला गेला आहे तो इतिहास समाजापुढे आणण्याचं काम आजचे बरेच जण प्रामाणिकपणे करत आहेत. आजचे इतिहासकार असतील, लेखक असतील, संशोधक असतील, तर एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. कारण हा इतिहास लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आज अभिमानाने मी तानाजी मालुसरेंचा इतिहास सांगते.
थांब थांब ना फोटो.
जे चूक आहे ते चूक, जे बरोबर आहे ते बरोबर, हा सांगण्याचा अधिकार मला आहे. फक्त अधिकारच नाही, का अधिकार आहे तर त्याच्यावरती मी गेली दहा वर्ष संशोधन करतेय. जर घोरपड नाही तर घोरपड नाही, घोरपडे नावाचे सरदार हे दोरीच्या साहाय्याने चालले हे मी सिद्ध करू शकते, कारण तो हक्क मला आहे. तसं सांदोशीवासियांना, इकडचा अभ्यास करणाऱ्या साहित्यिकांना, इतिहास संशोधकांना, अभ्यासांना मला सांगावंसं वाटतं की हा इतका चांगला इतिहास, इतका शौर्यवान इतिहास आहे, पराक्रम आहे.
ना चेहरा चेहरा पण दाखव. हा, चेहरा दाखव.
हा पराक्रम तुम्ही जगासमोर मांडा, प्रामाणिकपणे मांडा. हा इतिहास जग माणसापर्यंत, प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे आणि हे सगळ्यात महत्वाचं आहे. इथपर्यंत आले या कार्यक्रमाला यावंसं वाटलं, कारण सर्कले परिवाराची जी आत्मीयता, जी निष्ठा आहे, ह्या सगळ्या विरघळी बघितल्यानंतर वाटतं की खरंच त्या इतिहासाच्या त्या पानांमध्ये गेल्यावरती इतिहासाची ती पानं पलटत असताना कुठेतरी हा इतिहास असा मनामध्ये रुजत जातो आणि मग ते प्रत्येक लढाई आठवत जातात. आणि ह्या लढाई आठवत असताना आठवतो तो शिवकाळ. हे मावळे खरंच कसे जगले असतील ते, आपल्या राज्यासाठी स्वतःचं प्राणाचं बलिदान देणारे, त्यांच्याच रक्ताच्या सिंचनाने स्वराज्याचा डोलारा उभा राहिला. पण कितीतरी ज्ञात अज्ञात मावळ्यांचं रक्त सांडलं होतं हे आपल्याला माहिती नव्हतं. तर त्यांचा इतिहास आपण शोधून काढूया. त्यांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करूया. आभाराचे भार नको, धन्यवादाची वाट नको. तुमच्या सगळ्या ऋणात राहणं आवडेल मला, कारण मी या इतिहासाशी माझं कुठेतरी एक नाळ जोडलेली आहे. समाजाची मी देणेकरू आहे आणि ते ऋणानुबंध जपण्यासाठी आज मी इथे आलेले आहे. धन्यवाद.